शेतकऱ्यांसाठी वीस मेच्या संध्याकाळच्या ठळक बातम्या. खुशखबर, मान्सून आला, अंदमान निकोबारमध्ये धडक, पुढील प्रवासासाठी पोषक वातावरण. एकतीस मेपर्यंत केरळमध्ये तर सहा ते दहा जूनपर्यंत महाराष्ट्रात येणार. भारतीय हवामान विभागाने वर्तवलेला अंदाज खरा ठरत नैऋत्य मोसमी पाऊस अर्थात मान्सून रविवारी निकोबारमध्ये धडक. आवक वाढल्याने मटार, ढोबळी मिरची, मिरचीच्या दरात पाच ते दहा टक्क्यांची घट झाली. फ्लावर, घेवड्याच्या दरात वाढ झाली असून फळभाज्यांचे दर स्थिर असल्याची माहिती व्यापाऱ्यांनी दिली आहे. अवकाळी पावसाचा फारसा न परिणाम झाल्याचे वर्तवले. डाळिंब, खरबुजांच्या दरात वाढ. जुन्या गव्हाची खरेदी दोन हजारांनी तर नवीन गहू अठ्ठावीसशे रुपये क्विंटल. पेरणीच्या खर्चासाठी साठवून ठेवलेले धान्य विक्रीसाठी बाजारात. ई फेरफारचे सर्व्हर डाऊन असल्याने कागदपत्रांसाठी शेतकऱ्यांची धडपड. आठ दिवसांपासून सर्व्हर डाऊन, पीक कर्जासाठी शेतकऱ्यांना एरझार. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष द्यावे, शेतकऱ्यांच्या अपेक्षा. खरेदी विक्रीच्या व्यवहारातही अडचण. आवक घटल्याने यंदा आंब्याचे भाव वाढले. असे आहेत आंब्याचे दर. हापूस तीनशे ते चारशे रुपये डझन, केसर दोनशे ते अडीचशे रुपये, दशेरी दोनशे ते अडीचशे, तोतापुरी तीनशे ते साडेचारशे, लालबाग दोनशे ते अडीचशे. यामुळे सर्वसामान्यांना परवडत नाही. वादळात आंब्याचे नुकसान, आमचूर उद्योग यंदा संकटात. सातपुड्यातील आदिवासी शेतकऱ्यांचे अर्थकारण अवलंबून असलेला आमचूर उद्योगाला यंदा लहरी हवामानाचा फटका बसणार आहे. गेल्या चार दिवसांपासून वादळ आणि अवकाळी पावसाचा सातपुड्यातील गावरान कैरी गळून पडल्या आहेत. खरीपाच्या पेरणीसाठी शेतीच्या मशागतीला वेग. बदलत्या काळानुसार शेतीची मशागत आता बैलांऐवजी ट्रॅक्टरने करण्यावर शेतकऱ्यांचा भर. रानमेवा घटल्याने रोजगारावर आले गंडांतर. मानवनिर्मित वनवे जंगलतोडीचा आदिवासींना फटका.